लातूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं 2023-24च्या राज्यस्तरीय युवा महोत्सवाचं आयोजन 29 ते 31 डिसेंबर दरम्यान उदगीर इथे करण्यात आलं आहे. अशी माहिती क्रीडा आणि युवा कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. युवकांचा सर्वांगीण विकास करणं, संस्कृती आणि परंपरा जतन करणं, युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणं तसंच राष्ट्रीय एकात्मता वाढीस लावणं या उद्देशानं दरवर्षी या महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. या महोत्सवात राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य, लोकगीतं तसंच तृणधान्य उत्पन्न वाढीसाठी विज्ञानाचा वापर आणि सामाजिक विकासात विज्ञानाचं योगदान या संकल्पनेवर आधारित सहभागी कलाकार आपली कला सादर करणार आहेत. तसंच कथाकथन, पोस्टर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, फोटोग्राफी, हस्तकला, वस्त्रोद्योग, युवा प्रॉडक्ट अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येणार आहे. या महोत्सवातून पुढच्या वर्षी 12 ते 16 जानेवारी दरम्यान नाशिक इथे आयोजित करण्यात येणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी महाराष्ट्राचा संघ निवडला जाणार आहे. या महोत्सवात राज्यातल्या 8 विभागातल्या प्रत्येकी 100 प्रमाणे 800 युवा स्पर्धक, परीक्षक तसंच 100 संयोजक असे एकूण 900 लोक सहभाग घेत आहेत.